पैठण तालुक्यातील बिडकीन येथील कोकणवेस मारुती मंदिर येथे सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह श्री ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण सोहळा भावार्थ रामायण कथा 15 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ झाला आहे. या सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सेवा हरिभक्त पारायण कृष्णा महाराज अरगडे बार्शीकर व रामायण प्रवक्ते हरिभक्त पारायण शंकर महाराज छबिलवाड ग्रंथवाचन करणार आहेत. या 7 दिवसात रोज पहाटेपासून भक्तिमय कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. रोज रात्री 8 वाजता कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये हरिभक्तपरायण नवनाथ महाराज जाधव, हरिभक्तपरायण प्रवीण महाराज गोसावी, हरिभक्तपरायण संदीप महाराज खंडागळे, हरिभक्तपरायण कृष्णा महाराज नवले, हरिभक्तपरायण हनुमान महाराज डांबे, हरिभक्तपरायण रामेश्वरानंद महाराज सरस्वती, हरिभक्तपरायण आसाराम महाराज बडे व 22 फेब्रुवारी रोजी काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण कृष्णा महाराज अरगडे यांचे होणार असून कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी बिडकीन व परिसरातील भाविकांनी या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त गावकरी व श्री सावता भजनी मंडळ बिडकीन यांनी केले आहे.
महात्मे चिंता केली, पण काय चिंता केली? ऐसी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस याची तळमळ लक्षात ठेव. रात्रभर रात्रंदिवस तळमळ केली, पण तळमळ कशासाठी होती?
तुका म्हणे चिंता वाटे कोण भेटे सांगे.